गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण ओडिसामधील एका गावामध्ये आहे आणि आता आपण चाललेलो आहे फिरण्यासाठी. तर सकाळचीच वेळ आहे, जवळपास 6:30 वाजले आहे आणि इकडं ऊन पण थोडंसं पडलेलं आहे, कारण इकडं थोडंसं एक तास आधीच दिवस उगवतो, त्याच्यामुळे या भागातलं थोडंसं लवकर लोक उठतात, त्यामुळे आम्ही पण लवकर उठलो, चाललो आहे. आता एक समुद्र आहे तर तिकडे फिरण्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा.
चला तर मित्रांनो, आपण रिक्षामध्ये बसलो आहे आणि आता प्रवास चालू झालेला आहे. आपल्याला जवळपास इथून 5-6 किलोमीटर पुढे जायचं आहे, त्यामुळे मग इथून रिक्षाने जाणार आहे.
मित्रांनो, आपण आता तलूच्या गाव आहे त्या गावात येऊन पोहोचलो आहे. ओडिसामधलं असलेलं हे गाव आणि या गावाच्या इथंच इकडं नदी आहे, बघू शकताय, तिकडं बोटी पण आहे. तर त्या बोटीतून आपल्याला पलीकडं जायचं आहे मित्रांनो. चला आता हे तुम्हाला पूर्ण दाखवतो इथं. तर ओडिसामधलं असलेलं हे गाव तलूच्या, तर इथे आहे सध्या. मित्रांनो बघू शकता हे इथं हे दुकान आहे गावातलं, इथं निवांत बसले आहे लोक आणि इकडं बरेचसे लोक या नदीच्या कडाला आले आहे. मग काय त्यांना पण पलीकडं जायचं आहे का काय असा अंदाज आहे. हे बसले आहे निवांत. इकडं अशा रिक्षा आहे, ह्या रिक्षानेच प्रवास करावा लागतो. आणि इकडं बघू शकता हे बोटी. तर चला आता या बोटीने आपण पलीकडं जायचं आहे. आणि इकडं खाली एक बोट आहे, ती पण बघूया आपण. मित्रांनो आपण होडीमध्ये बसलो आहे, बघू शकता आता इथं होडी आहे, या होडीमध्ये बसलो आहे मित्रांनो आपण. इथं बघू शकता किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे या होडीमध्ये. या गाड्या तर खूपच आहे, मोटरसायकली कडापासून बघू शकता. या होडीमध्ये बसला आहे नाव. तिकडं काय मोठाल्या बोट पण आहे, आता पलीकडे जायचं आहे. हा समुद्रच आहे जवळपास, बघू शकताय. बघू शकता मित्रांनो, बोट आता चालू झालेली आहे. पण आता चाललो आहे बोटीतून पलीकडं. इकडं पण किनारा आहे, इकडं तर सगळीकडे बोटी आहे. मी आता या बोटीमध्ये बसलेलो आहे मित्रांनो, चालू आहे पलीकडं. आता खूपच गर्दी आहे, कारण इथून पलीकडं जाणारे माणसं पण खूप आहे आणि गाड्या पण घेऊन जातात पलीकडं. त्याच्यामुळं चला आता बघा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ.
चला मित्रांनो, आपण आता बोटीमध्येच बसलेलो आहे, बघू शकताय. मस्तपैकी इकडं आहे समुद्र आणि पूर्ण या खाडीच आहे जवळपास. तर पलीकडे प्रवास करायचा आहे, जवळपास बरंच लांब अंतर आलेलं आहे आणि इथून पलीकडं जाण्यासाठी किती वेळ लागतो काय माहीत. जवळपास 5 ते 10 मिनटं झालेच आहे आणि जवळपास 15 ते 20 मिनटं इथून प्रवास करावा लागणार आहे या खाडीतून. तर खूपच लांबचा प्रवास आहे या बोटी. मित्रांनो, आपण आता या बोटमधून उतरलो आहे आणि चाललो आहे पुढे. तर बघूया आता पुढे काय आहे नेमकं. तर सकाळच्या जवळपास आता 8:30 वाजले आहे आणि आपण इकडे आलोच आहे. तर चला आता दाखवतो तुम्हाला ओडिसामधलं समुद्र किनारा. नक्कीच हा व्हिडिओ बघा पूर्ण. हां,
काळाळी.
काजाळी.
काळाळी घाट.
हां हां,
काळ
काळानी. हाँ हाँ, वो हमको भी आता नहीं. चला तर आहे काय तर गावाचं नाव आपल्याला येत नाही. इथं मंदिर बघू शकता. चला, इकडं बोटने आल्यानंतर इकडं रोड लागतो मित्रांनो. इथून ऑटोने जायचं आहे. चला तर ऑटोने जायचं आहे इथून मित्रांनो. तर मित्रांनो, ऑटोमध्ये बसलो आहे. तर चला, ऑटोमध्ये जायचं आहे. कितना दूर है इधर से? हाँ.
5 किलोमीटर, 6 किलोमीटर.
पाच पाच.
5-6 किलोमीटर.
5-6 किलोमीटर जायचं आहे मित्रांनो. तर बसलो आहे ऑटोमध्ये, अजून ऑटो स्टार्ट झाले नाही. तर बघा व्हिडिओ तुम्ही. मित्रांनो, आपण इकडं आता एक मच्छी मार्केट आहे, तिथं आलेलो आहे. बघू शकता याच्यात मासे कसं आहे. तर भरपूर मासे आहे मित्रांनो. हे तर वेगळ्याच प्रकारचे मासे आहे. चला, तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे मगरमच्छ आहे का? और ये अलग आहे हा? बघू शकता. ये तो बहुत अलग है. ये कौन सा है? हाँ? ऐसा, हाँ, ये तो अलग मच्छी.
मित्रांनो, या मार्केटमध्ये निलाव चालू होता आणि आम्ही पण आलो होतो. म्हणलं चला आता व्हिडिओ काढूया. या ठिकाणी पूर्ण समुद्राचेच मासे आहे. सगळे जे मासे आहे ते सर्व समुद्राचेच या ठिकाणी या मार्केटमध्ये येतात, कारण समुद्राच्याच कडेला हे मार्केट आहे. त्याच्यामुळे इथं जे समुद्रामध्ये मासे पकडतात तेच घेऊन येतात इथे विकण्यासाठी.
कौन सा मछली? हाँ, चला.
मित्रांनो, हे कोणते खेकडं होते काय माहीत, पण आम्ही बघितलं, म्हणलं चला बघूया. तर इथं सगळेच समुद्रातलंच आहे मच्छी मार्केट. तर हे पण समुद्रातलेच खेकडं आहे. तर खूप वेगवेगळ्या जातीचे खेकडं बघायला मिळाले इथे. म्हणलं चला तुम्हाला पण दाखवूया हे खेकडं.
घोड़ी लानी है.
हे बर्फ आहे. मासे बघू शकताय. ये तो बहुत बड़ा है, हाँ? इधर है. ये अलग है, हाँ?
जिंदा है.
मित्रांनो, इथं नुसते मासेच आहे या मार्केटमध्ये. तर तिथं निलाव चालू आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं व्हिडिओ पण काढू मित्रांसाठी म्हटलं. चला आता इकडं आलोच आहे, इथं समुद्र किनारा जवळच आहे, त्याच्यामुळे इथं हे सगळे समुद्रातलेच मासे मित्रांनो, पूर्णपणे या जाळ्या भरलेल्याच आहे. चला आता मित्रांनो, इथून समुद्राकडे जाऊया. हे इकडं समुद्र आहे, तिकडं आमच्या दाजीन ते पण गेले आहे. चला आता दाखवतो थोडासा समुद्र म्हणजे मग.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. बाकीचं उरलेलं पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला विसरू नका. ज्यांनी लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा झाला.